महाराष्ट्रामध्ये हत्या घडवणारा आता कोण आहे तो आता शोधून काला पाहिजे संतोष देशमुखांची ज्याने हत्या केली तो करा त्याला अटक झालीच पाहिजे दोन मध्ये त्याला अटक केली पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे धनंजय मुंडे तुम्ही एका विशिष्ट जातीचे आहेत म्हणून तुम्ही जातीची बाजू देऊ नका धनंजय मुंडे स्पष्टपणे मीडिया समोर काय म्हणतात जवळजवळ सर्व गुन्हेगारांना अटक केले धनंजय मुंडे जो अक्कल त्या अक्काला अजून अटक केली नाही त्यामुळे सुरेश तसांची जी मागणी मागणी आहे ती पोलीस प्रशासनाने तात्काळ मनावर घेऊन संतोष देशमुखांच्या हत्या तात्काळ अटक करून त्यांना कैदी बनवलं पाहिजे तर संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे तर हा जो बाशीकर हातामध्ये मेणबत्ती घेऊन क्या मोर्चा ज्या निकाला त्या बारशीकरांना संपूर्ण महाराष्ट्राना कुठेतरी न्याय मिळेल या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे बारशीची भूमी कर्मवीर जगदाची भूमी आहे बारशीची भूमी शाहीर अमर शेख यांची भूमी आहे त्याचप्रमाणे हेच बारशीची भूमी आहे कैलासवादी सरपंच संतोष देशमुख यांची सुद्धा भूमी आहे हे आता नव्यानं या महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही कारण संतोष देशमुखांची जन्मभूमी ही बारशी आहे जन्मभूमीतून संतोष देशमुखांच्या हत्येकरांना भाशी व्हावी यासाठी कॅन्डल मोर्चा आज आयोजित केला होता खरंतर कुणीतरी एका आईचा मुलगा गमावला आहे कुणीतरी एका पत्नीचा पती गमावला आहे कुणीतरी एका मुलीचा बाप गमावला आहे संपूर्ण महाराष्ट्राला हलाळून सोडणारी हृदयाला पाझर फोडणारी ही घटना आहे लायकांना डोळ चाललं छातीवर उड्या मारलं पायाला पळवलं डोळ्या फोडणं छातीवर वार करणं अंगावर एकही जागा न ठेवणं एवढे भयानक हत्या छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या प्रकारे छळवून मारलं होतं त्याच प्रकारे छळ देऊन हत्या संतोष देशमुखांची केले या ज्या संतोष देशमुखांची हत्या केली त्या मारेकरांना बर चौकात फाशी देण्यात यावी नमस्कार मी भोलेनाथ पाटील आज तमाम बारशीकरांच्या वतीनं मसाजोगचे तीन टर्मचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांना विनम्र आदरांजली वाहण्यासाठी सर्व बार्शीकर यांनी कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं आत्ताच श्रद्धांजली वाहून कॅन्डल मार्चचं समापन केलेलं आहे त्यानिमित्तानं महाराष्ट्र शासनाला एक मला विनंती करायची आहे एक महाराष्ट्राचा सुजान सुसंस्कृत निर्भीड नागरिक या नात्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला अर्थात गृहमंत्र्याला की महाराष्ट्रामध्ये यापूर्वी जे समाजसुधारक होऊन गेले त्यांना राजाश्रय मिळायचा अगदी महाराजा सयाजी गायकवाडापासून राजर्षी शाहू महाराज असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील महाराणी तारा राणी राऊ राणीसाहेब असतील यांनी महाराष्ट्राच्या समाजाला एक वळण लागावं त्यामुळं जसं त्या काळातले समाजसुधारक होते यांना राजाश्रय दिला आजकाल महाराष्ट्रात खिन्नता वाटते अगदी दुःख होतं की महाराष्ट्र जिथं पदोपदी शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं जातं अशा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर गुंडानं राजाश्रय मिळत असेल तर महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी भले ते कुठल्याही पक्षाचे असतील कुठल्याही जाती धर्माचे असतील तर त्या राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन करायची वेळ आहे जर एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या तालुक्यामध्ये तीन तीनशे हायवा वाळू बेकायदेशीर वाळू उपसा करण्यासाठी चालत असतील तर तुमचं प्रशासन पोलीस प्रशासन पोलीस अधिकारी महसूलचे कर्मचारी अगदी कलेक्टर पासून तहसीलदार पर्यंतचे सगळे मग सर्वसामान्याला तुमच्या कायद्याचा बडगा दाखवणार का आमच्याकडनं आम्ही आमचं घर बांधण्यासाठी एखादं वाळूचं ट्रॅक्टर नेलं तर तुम्ही आमच्यावर अडीच अडीच लाख रुपये तुम्ही दंड टाकता शेतकऱ्यावर आणि जिथं बेकायदेशीरपणे एखाद्या मंत्र्याचा राजाश्रय घेऊन जर असे हायवाचे म्हणजे तीन तीनशे हायवा वाळूचे ट्रॅक्टर रात्रंदिवस चालत असते आणि त्या निमित्तानं किंवा त्या त्या त्याला आड येणारा कैलासवासी संतोष देशमुख सारखा एखादा लढवय्या तरुण की जो ज्याचं घर आम्ही बघितलं दूरचित्रवाणी वर वा, टीव्हीवर बघितलं की त्याच्या घरामध्ये दहा माणसं आली तरी त्या माणसाला बसायची व्यवस्था नाही इतक्या हालाकीच्या परिस्थितीत म्हणजे सर्व आयुष्य समाजकार्यासाठी वाहून देणाऱ्या माणसाचा दिवसा धावळ्या निर्घृण खून जर होत असेल तर सर्वसामान्यांनी कायदा हातात घेतला तर पुन्हा तुमचं दीड दमडीचं पोलीस किंवा महसूलचं प्रशासन असेल किंवा कुठल्याही कायद्याला सर्वसामान्य जनता मग भीक घालणार नाही उदाहरण आहे ना आपल्याकडं बसर बशीर अहलास तो सिरियाचा राष्ट्रपती पळून गेला अफगाणिस्तानचा राष्ट्रपती पळून गेला मग बांगलादेशाच्या पंतप्रधानांना शेख हसीना भारतात राजाश्रय घ्यावा लागला जर जनता पेटून उठली तर तुमचं काहीही खरं नाही तर कळकळीची कल हात जोडून विनंती आहे माझी प्रशासनाला महाराष्ट्र शासनाला पोलीस खात्याला गृह मंत्रालयाला की जो कोणी आरोपी असोल तो धनंजय मुंडे असो नाही तर त्याचा बाप असो आणि तो कुठल्याही पक्षाचा असो तुम्ही तात्काळ कारवाई करा आणि असे राजाश्रयाखाली चालणारे धंदे तात्काळ बंद करा अन्यथा महाराष्ट्रातला महाराष्ट्राला संत ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी माहित आहे संत तुकारामांची गाथा माहित आहे पण छत्रपती शिवरायांची तलवार सुद्धा माहीत आहे ती तलवार आम्हाला तुम्ही बाहेर काढायला लावू नका एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो जय भवानी जय शिवराय महाराष्ट्र हा राजकारणात एक अगदी सुसंस्कृतपणा पाळतो आणि जर आपण बघितलं राजकारणातून ज्या हत्या होतात त्या खरंच खरोखर निंदनीय असतात परंतु राजकारणातल्या हत्यातील स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या निर्गुण झाली मानवतेला काळीबा फासणारी झाली खरं तर आपलं महाराष्ट्रातील राजकारण हे कधी जाती आधारित राजकारण नव्हतं यापुढेही नसणार आहे शिवाजी महाराजांनी राजाच्या पाटलांना चुकला म्हणून तो माझ्या जातीचा आहे म्हणून त्याला कधी लपवण्याचा प्रयत्न केला नाही तसंच आता देशमुख साहेबांनी जे सोनवणे नामक ना मागासवर्गीय दलित युवकाच्यासाठी बाजू मांडण्यासाठी गेले आणि तू बाजू का मांडली म्हणून तुझ्या पुढच्या सात पिढ्यांना आदल घडवतो असं जे घृणास्पद कृत्य झालेलं आहे आणि अशा कृत्याला जर कोणते राजकारणी माझ्या जातीचं आहे म्हणून जर कोण पाठीशी घालत असतील तर ते सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला राजकारणाला काळीमा फासणार आहे आणि मी या निमित्तानं सरकारला विनंती करतो असे जे कोणते राजकारणी असतील मा आस्तिल। आस्तिल। ते मा की माझ्या जातीचं आहे म्हणून मी त्याला संरक्षण करतो तसं पाहायला गेलं तर ही मानवतेला संबंध काळीमा फासणारी गोष्ट आहे संदीप क्षीरसागर असतील जितेंद्र आवड असतील त्यांनी कोणत्याही माझ्या जातीचा पातीचा असा विषय कोणता नाही का पण ते कृत्य जे होतं ते मानवतेला काळीमा फासणारं कृत्य होतं माझी सरकारला स्पष्ट विनंती आहे या निमित्तानं धनंजय मुंडे असतील किंवा त्यांचे कोण साथीदार असतील त्यांना तुम्ही जेरबंद तात्काळ केलंच पाहिजे परंतु माझी सरकारला विनंती आहे या तपास पूर्ण प्रक्रियेमध्ये धनंजय मुंडेचा दुर्णव आहे एक थोडासुद्धा संबंध असू नये जेणेकरून हे मानवतेला जे काळीमा फासणारं कृत्य झालंय याला भविष्यात असं कोण पाठमोरं घालण्याचं कोणी धाडस करू नये आणि महाराष्ट्राची उज्ज्वल जी राजकीय पर, पर, परंपरा आहे सुसंस्कृत पण आहे तो या निमित्तानं पुरत एकदा राज्य सरकारला विनंती आहे की आपण हे दाखवून दिलं पाहिजे हा महाराष्ट्र खरंच पुरोगामी आहे या महाराष्ट्रात कोणत्याही अमानवीय जाती जातीआड लपवलं जात नाही आणि या गुन्हेगारांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हायला पाहिजे नव्हे तर त्यांना फसे व्हायला पाहिजे असं या ठिकाणी या कॅन्डल मोर्चेच्या निमित्तानं मी सरकारला विनंती करतो आणि इथं थांबतो संबंध महाराष्ट्रामध्ये मत्साजोग जोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ सुरू झाला त्याचे पडसाद ज्यांनी आपल्या गावासाठी एक आदर्श पुरस्कार मिळवले आणि त्याची अशा पद्धतीने झालेली निर्गुण हत्या खरंतर महाराष्ट्रातील ग्रामपंचायती म्हणतो आपण ग्रामसभेचं स्वरूप हे खऱ्या अर्थानं तुम्हाला मी सांगतो संसदेच्या स्वरूपासारखं मांडलं जातं आज हा दिवस त्यांच्या हत्येचा दिवस या महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीने तुम्हाला मी सांगतो काळा दिवस म्हणून पाळा केला पाहिजे ज्या पद्धतीनं ही जी काही चित्र आहे पुरोगामी महाराष्ट्र चित्र आहे हे त्याचा चित्र कशा पद्धतीने विचित्र झालेलं आहे हे आज संबंध भारत देशाच्या पुढंच जगाच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे का निमित्तानं या ठिकाणी लोकांच्या समोर आणल्या पण माझं तमाम लोकांना विनंती आहे की ज्या पद्धतीचं एक प्रशासनाचं पोलीस प्रशासनाचं नेक्सस या गुंडांबरोबर झालं गेलेलं आहे ही बाब अत्यंत धोकादायक आहे आपल्या येणाऱ्या पिढीसाठी ही सतावणारी गोष्ट आहे आपण सुजान जागरिक म्हणून जी जागरूकता आपण या ठिकाणी दाखवली जी ऐक्य त्या ठिकाणी दाखवलं ज्या ज्या लोकांनी हा विषय उपस्थित केला अर्थात मुख्यमंत्र्यांनी जरी कठोर कारवाई केली असली तर अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर तुम्हाला सांगतो नागरिकांनी सुद्धा समोर येऊन तुम्हाला सांगतो तिथल्या तिथं हे गुंडगिरी रोखण्यासाठी स्वतः समर्थपणे आपण या ठिकाणी सोडून आलं पाहिजे एवढी भावना व्यक्त करतो आणि परत एकदा काळा दिवस तो त्यांच्या हत्येचा महाराष्ट्राने त्यावेळेस ग्राम महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीने तो त्या ठिकाणी काळा दिवस जाहीर करावा अशी मी शासनाकडे मागणी करमाननीय संतोषी देशमुख यांना पार्श्वकरांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे आणि निषेध व्यक्त करण्यासाठी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कॅन्डल आयोजन या ठिकाणी केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून त्या कॅन्डल मार्चचा आपण समारोप केलेला आहे शासनाला आम्ही या माध्यमातून एक विनंती करतोय किंवा इशारा समा इशारा देतोय की कृपया नऊ तारखेपासून आत्तापर्यंत मारेकरांचा शोध हे शासन जर घेऊ शकलं नाही तर यासारखी खेदाची गोष्ट महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आम्ही कधीही पाहिली नाही हा संतोषजी देशमुख यांचा फोन ज्या निष्ठ्याने त्या ठिकाणी केलाय ज्या माणूसपणे त्यांना उचलून नेण्यात आलं ज्या माणूसपणे त्यांना मारहाण करून सलग दीड तास त्यांच्या आघात करून शांत बस त्यांना मारहाण करण्यात आल्यानंतर सरकारच्या निदर्शनामध्ये प्रत्येक गोष्ट सर्व पक्षातल्या लोकांनी सर्व आमदारांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पक्षातले जे आमदार म्हणून इलेक्ट्रिक आमदार आहेत त्या सर्वांनी एक स्वच्छ प्रतिभा स्वच्छ पद्धतीनं त्यांना असं सांगितलं की बाबा हा जो हा जो खून आहे तो कशाच्या माध्यमातून झाला आहे बीड या ठिकाणी के ज्या ठिकाणी अवादा कंपनीची पवनचक्कीचा जो प्रोजेक्ट त्या ठिकाणी चालू आहे त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेजारच्या गावचे आसपासच्या गावचे जी लोकं त्या ठिकाणी येत आहेत आणि कंपनीला डिस्टर्ब करतायत संतोष देशमुख यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर गेले पंधरा वर्ष झालं ते सरपंच त्या गावचे आहेत अतिशय समाजकार्य मनापासून करत असताना ज्या आवाजी कंपनीच्या ठिकाणी सुरक्षा गार्ड म्हणून सोनवणे त्या ठिकाणी काम करत होते आताचे जे ज्यांच्यावरती आरोप आहेत खूण केल्याचे ही सर्व माणसं त्या कंपनीच्या दरवाज्याकडे गेले आणि त्या ठिकाणी कंपनीमध्ये प्रवेश करून देण्यासाठी सोनूने या दलित मित्राला मारहाण करण्यात आली तर गावचा सरपंच या नात्यानं सोनवणे यांनी त्या ठिकाणी सरपंच साहेबांना विनंती केली की अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होतंय कृपया आपण यात लक्ष घालावं गावगाडा गावगाडा चालत असताना प्रत्येकाची भूमिका समजावून घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी स्वतः संतोष भाऊ त्या ठिकाणं मिटवण्यासाठी गेले आणि मिटवणीसाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी जो प्रकार घडला आणि तो प्रकार घडल्यानंतर तो रागमनामध्ये धरून नऊ तारखेला केसवरून येत असताना टोल नाक्यावरती ज्या पद्धतीने त्यांना उचलून नेलं आणि अमानुष मारहाण केली या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन औरंगाबाद सॉरी नागपूर या ठिकाणी चालू आहे माननीय आमदार सन्माननीय सुरेशजी साहेब यांनी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं सभागृहामध्ये सभागृहाच्या पटलावरती तो विषय मांडला खून कशा पद्धतीनं केला अपहरण कशा पद्धतीनं केलं गेलं किती पद्धतीची मारहाण झाली आणि संपूर्ण सभागृहाला त्या ते ठिकाणी त्यांनी लक्षात आणून दिलं तरी सुद्धा आज गृह खात या कुठल्याही गोष्टीची दखल न घेता आरोपी आजही मोकाट सुटलेले आहेत आणि मोकाट सुटलेल्या आरोपींसाठी कुठल्याही पद्धतीची कार्यवाही आतापर्यंत अद्याप करण्यात आलेली नाही तरी माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती असेल की गेले दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष आपण सत्तेत आहात साडेसात वर्षापैकी वर्षा पाच वर्ष सलग मुख्यमंत्री आहात आणि आता राज्याचे आपण मुख्यमंत्री आहात माझी बार्शीकरांच्या वतीने एक विनंती या ठिकाणी मी करतोय विनंती करतोय की कृपया कसल्याही परिस्थितीत तुम्ही दोन दिवसाच्या आतमध्ये जर हे मारेकरी पकडले नाहीत तर एक बारशीकर ना, या नात्यानं या ठिकाणी आम्ही सूचना देऊ शकतो किंवा इशारा देऊ शकतो पुढचं जे बारशीकरांचं जे आंदोलन असेल ते बेमुदत महाराष्ट्र बंदचं आंदोलन असेल जोपर्यंत आरोपींना तुम्ही अटक करत नाही आणि त्यांना फाशीची शिक्षा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तो तो संपूर्ण महाराष्ट्र हा बेमुदत बंद असेल याची कृपया सरकारनी नोंद घ्यावी अशी मी विनंती माझा इशारा आपल्याला देतोय एवढंच मी बोलतोय आणि सन्माननीय कैलासवाजी माजी सरपंच देशमुख यांच्यासाठी हा कॅन्डल आयोजित केला होता आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी माझे दोन शब्द देशमुख बार्शीचे भूमिपुत्र सध्या वास्तव्य त्यांचं मसाजोग तालुका जिल्हा बीड या ठिकाणी होतं माणुसकीला काळीमा फासणारी घटना नऊ डिसेंबर रोजी घडली महाराष्ट्रामध्ये आदर्श सरपंच म्हणून ज्यांचा बोलबाला होता असे स्वर्गीय संतोष देशमुख यांची निघून पद्धतीनं हत्या करण्यात आली या हत्येचा निषेध म्हणून तमाम बार्शीकरांच्या वतीनं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याप्रती आदरांजली आणि त्याचबरोबर या खुण्यामध्ये अद्यापही फरारे असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित शासन व्हावं शासनाने त्वरित या अतिशय काळेमा फसणाऱ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून या खुण्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शोधून योग्य ते न्याय द्यावा या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी तमाम भाषिकरांच्या वतीनं आम्ही या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून सरकार दरबारी आम्ही आम्ही आमची मागणी मांडत आहोत कैलासवासी सरपंच संतोष देशमुख यांची जन्मभूमी बार्शी आहे आणि या बार्शी शहरातून कैलासवासी संतोष देशमुख यांच्या जन्मभूमीतून त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून तसेच त्यांची ज्यांनी निर्गुण अशा प्रकारची हत्या केली त्या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी बार्शी शहरातून हा कँडल मोर्चा आयोजित केलेला आहे आपण पाहता या ठिकाणी कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येकरांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे तसे त्यांच्या कुटुंबांना योग्य न्याय मिळाला पाहिजे या संदर्भात हा शांततेत कॅन्डल मोर्चा बार्शी शहरातून आयोजित केला आहे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळालाच पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी बार्शी शहरातून संतोष देशमुख यांच्या जन्मभूमीतून हा कॅन्डल मोर्चा निघालेला आहे हे लाईव्ह स्वरूपातलं दृश्य आहे ज्या बांधवांना न्याय मिळाला पाहिजे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे यासंदर्भात संतोष देशमुख यांच्या जन्मभूमीतून समस्त बार्शीकर रस्त्यावर उतरले आहेत हातामध्ये मेणबत्ती घेऊन तोंडाला काळी पट्टी बांधून शांततेत हा मोर्चा या ठिकाणी भाषेतून निघालेला आहे अजूनही मारेकरी या हत्येसंदर्भातले मोकात आहेत ज्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी या प्रमुख मागण्यांसहित संतोष देशमुखांच्या कुटुंबावरती जो अन्याय झाला आहे तो अन्याय न होता मारेकरांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे या हो इतर अनेक मागण्यांसाठी संतोष देशमुख यांच्या जन्मभूमीतून बार्शीतून हा कॅन्डल मोर्चा निघालेला आहे आपण पाहता या ठिकाणी दृश्य आहे बार्शी शहरामध्ये हा या ठिकाणी सरपंच कैलास संतोष देशमुख यांच्या मोर्चा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा